स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असं समजतंय. महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका या तीन टप्प्यात होणार आहे. महापालिका निवडणूक शेवटी म्हणजेच तिसऱ्या टप्प्यामध्ये होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होऊ शकतात अशी शक्यता दिसते. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण बघू शकतोय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या ऑक्टोबर किंवा निवडणुका नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता दिसते. तीन टप्प्यात खरं तर या निवडणुका होतील आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुंबई वगळता राज्यभर भाजपा स्वबळावर लढणार असं समजतंय. पुणे, ठाणे महापालिकेमध्ये महायुतीतील तीनही पक्ष वेगळे लढणार अशी माहिती समोर येते. अधिकच्या अपडेट्स या संदर्भातल्या.
एक मुद्दा हा आहे की सध्या प्रभाग रचनेसंदर्भात काम सुरू आहे आणि त्यानंतर ग्रामीण भागापासून सुरुवात होऊन शहरी भागापर्यंत या निवडणुका संपणार आहे. सगळ्यात अगोदर जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका आणि त्यानंतर मोठ्या शहरांच्या महानगरपालिकेच्या निवडणुका. मुंबईमध्ये शिवसेना शिंदे ची शिंदे गटाची ताकद आहे, त्यामुळे ते दोन्ही एकत्र लढतील. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे एकनाथ शिंदे यांची चर्चा झालेली आहे, तिथे शक्य असेल तर ते एकत्र लढतील. नवी मुंबईमध्ये देखील शक्यता नाही, ठाण्यामध्ये देखील शक्यता नाही. पुण्यामध्ये तर शिवसेनेची ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, तिथे चर्चा करून शिवसेना भाजप एकत्र लढू शकतात, मात्र अजित पवार यांच्याशी ते ते एकत्र लढू शकत नाही अशी माहिती मिळते आहे. त्यामुळं आगामी काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाची ताकद आहे त्या ते पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढतील आणि त्यानंतर ते पुन्हा सत्तेसाठी त्या महानगरपालिकेमध्ये एकत्र येतील, असे एकंदरीत खेळी राजकीय पक्ष खेळताना पाहायला मिळत आहे. दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर या निवडणुका साधारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये होण्याच्या अपेक्षित आहेत आणि डिसेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रातील सर्व निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पूर्ण होतील अशी माहिती जी आहे ती सध्या आपल्याला मिळत असल्याचे समजतंय.
नक्की शिवाजी. शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.